नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या विधानसभेला दोन महिने उरलेले असताना विधान परिषदेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीचे सगळे उमेदवार निवडून आलेले आहेत, तर महाविकास आघाडीचा एक उमेदवार मात्र पराभूत झालेला आहे. लक्षात घ्या, mahayuti आणि महाविकास आघाडी दोघांनाही या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून आणण्यासाठी काही मतं कमी पडत होती, पण महाविकास आघाडीनं चार ते पाच मतं कमी असताना तिसरा उमेदवार दिला. महायुतीला तर त्याच्यापेक्षा जास्त मतं कमी पडत होती, त्यांनी नऊ उमेदवार दिलेले होते आणि साहजिक आहे बारापैकी एक उमेदवार पडणार होता, अकराच उमेदवार निवडून येणार होते आणि तो उमेदवार नेमका कुणाचा असणार याच्याबद्दल खूप चर्चा होत्या. असं म्हटलं जात होतं की कदाचित ajit pawar यांच्या गटाचे शिवाजीराव गर्जे यांना धोका आहे, कारण अजित पवारांच्या आमदारांमध्ये काही चलबिचल होऊ शकते, पण असं काही झालं नाही. त्याच्याऐवजी फटका बसलेला आहे तो जयंत पाटील शेकाप यांना. या निवडणुकीमध्ये गणित हे सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरलेलं आहे आणि पुन्हा एकदा याच गणितामध्ये महाविकास आघाडी कच्ची ठरलेली आहे. जे मागच्या वेळी राज्यसभेला दिसलेलं होतं, जे मागच्या वेळी विधान परिषदेला दिसलेलं होतं, त्याच गणितानं यावेळी महाविकास आघाडीचा कसा घात केलेला आहे आणि भाजपनं कशी हुशारी केलेली आहे ते मी तुम्हाला पहिल्यांदा समजावून सांगतो आणि त्याच्यानंतर आपण याच्यातले पॉलिटिकल सिग्नल्स जे आहेत आणि खरोखर त्याचा विधानसभेला किती परिणाम होणार आहे हे पण लक्षात घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात घ्या की या विधान परिषदेची जी मतमोजणी असते त्याच्यामध्ये सेकंड प्रेफरन्सची मतं जी आहेत ती कशी मोजली जातात हे लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण त्याच्या आधारे सुद्धा अनेकदा रणनीती जी आहे ती आखावी लागते. जेव्हा पहिल्या पसंतीच्या उमेदवारांची मतं मोजली जातात तर त्याच्यामध्ये सर्वाधिक मतं पहिली कुणाला आहेत हे लक्षात घेतलं जातं आणि त्या उमेदवाराची दुसऱ्या पसंतीची मतं आधी मोजली जातात आणि त्यानुसार तो उमेदवार जो आहे तो पहिल्यांदा सेफ होत असतो. आता खरं तर निवडणुकीच्या आधीची आपण स्थिती लक्षात घेतली तर आवश्यक असल्यापेक्षा सर्वात जास्त मतं जी आहेत ती कुणाकडं होती तर ती काँग्रेसकडं होती. दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडं पुरेशी मतं नव्हती आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी. काँग्रेसकडं सदतीस मतं होती, आवश्यक मतांचा कोटा होता तेवीस, तो त्यांनी हुशारीनं वापरायला पाहिजे होता पण तो वापरल्याचं दिसत नाहीये. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. या निवडणुकीच्या निकालामध्ये भाजपनं हे गणित ज्या पद्धतीनं आखलेलं आहे त्यातली हुशारी लक्षात घ्या, कारण योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, परिणय फुके आणि अमित गोरखे या भाजपच्या चारही उमेदवारांना भाजपनं सव्वीस मतांचा कोटा वापरलेला आहे. सव्वीस गुणिले चार एकशे चार मतं होतात. भाजपची आत्ता मतं आहेत एकशे तीन. आपली सगळी मतं जी आहेत ती त्यांनी केवळ या चार उमेदवारांसाठी वापरली. सदाभाऊ खोत जे त्यांचे पाचवे उमेदवार होते त्यांना पहिल्या पसंतीची मतं जी आहेत ती मिळालेली आहेत चौदा, पण तरीसुद्धा सदाभाऊ खोत निवडून आलेले आहेत. त्यांच्यापेक्षा दोनच मतं कमी पडलेली होती जयंत पाटील यांना आणि जयंत पाटील बाद झालेले आहेत. आता तुम्ही लक्षात घ्या की काँग्रेसकडे सदतीस मतं होती आणि त्यांनी कशी वापरली, तर काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची मतं पडलेली आहेत पंचवीस, म्हणजे सर्वाधिक मतं पहिल्या राऊंडमध्ये पहिल्या पसंतीची ज्यांना मिळाली ते पहिले चार उमेदवार हे भाजपचे असल्यामुळं त्या भाजपच्या उमेदवारांची दुसऱ्या पसंतीची मतं जी आहेत ती पहिल्यांदा मोजली गेलेली आहेत आणि चार वेळा ही दुसऱ्या पसंतीची मतं मोजून ती ॲड होत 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 सदाभाऊ खोत यांची चौदा मतं जी आहेत ती नंतर चोवीसच्या आसपास पोहोचलेली आहेत. आणि ही हुशारी, हे गणित महाविकास आघाडीच्या लक्षात आलेलं नाहीये. जर समजा काँग्रेसकडे सदतीस मतं होती, समजा काही सहा सात मतं फुटणार होती, तरी सुद्धा जर त्यांनी अठ्ठावीस एकोणतीस मतांचा कोटा प्रज्ञा सातव यांच्यासाठी ठेवला असता आणि तो स्वार्थ म्हणून नव्हे, आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून यावा म्हणून नव्हे, तर त्या उमेदवाराची मतं पहिल्यांदा मोजली गेली असती, प्रज्ञा सातव यांची मतं पहिल्यांदा मोजली गेली असती दुसऱ्या पसंतीची, जर त्यांची मतं सर्वाधिक ठरली असती पहिल्या राऊंडमध्ये. पण ते झालं नाही. प्रज्ञा सातव यांचा कोटा पंचवीसवर अडकला, जो कोटा निर्धारित करण्यात आलेला होता, जी आपल्याला माहिती कळत होती काँग्रेसच्या गोटातून एकोणतीस मतं दिले जातील म्हणून, पण तितकी त्यांना मिळाली नाहीत. आणि कदाचित भाजपच्या रणनीतिकारांना याची पुरेशी कल्पना असावी की त्यांचा कोटा आपण कितीनं कमी करू शकतो, किती आमदार फोडले जाऊ शकतात, आणि याच आधारे त्यांनी हे सव्वीसचं गणित जे आहे ते आखलेलं होतं. आणि त्यामुळं भाजपच्या पाच पैकी चार उमेदवारांमध्येच त्यांनी ही सव्वीस सव्वीसची मतं वापरून टाकली आणि तिथंच भाजपनं सरशी मारल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळंच सदाभाऊ खोत जे आहे ते चौदा मतं असून सुद्धा या सेकंड प्रेफरन्सच्या मतांवरती, कारण लक्षात घ्या चार वेळा त्यांची सेकंड प्रेफरन्सची मतं जी आहेत ती पहिल्यांदा मोजली गेलेली आहेत. आणि त्यामुळं जर समजा आपण असं पकडलं की काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांची सेकंड प्रेफरन्सची मतं मिलिंद नार्वेकरांना होती, तर मिलिंद नार्वेकर हे आधी विजयी घोषित व्हायला पाहिजे होते, पण ते तसं झालेलं नाहीये. आणि त्यामुळं हे गणित जे आहे ते या संपूर्ण खेळामध्ये खूप इंटरेस्टिंग ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा चूक झाल्याचं दिसतंय. आता काँग्रेसची किती मतं फुटली याच्याबद्दल आकड्यांच्या आधारे असा दावा केला जातोय की किमान सात मतं फुटलेली आहेत आणि त्याच्या पाठीमागं काही कारणं आहेत. कारण सदतीस आणि सोळा अशी मिळून जवळपास त्रेपन्न मतं होतात आणि त्याच्यापैकी मिलिंद नार्वेकर आणि प्रज्ञा सातव यांना जी पहिल्या पसंतीची मतं मिळालेली आहेत ती वजा केली तर किमान सात मतं जी आहेत ती कमी दिसत आहेत. याच्यामध्ये एक आकडा लक्षात घ्या की अजित पवारांच्याकडं बेचाळीस आमदार आहेत, पण त्यांचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर या दोघांना मिळून चोवीस आणि तेवीस अशी पहिल्या पसंतीची सत्तेचाळीस मतं मिळालेली आहेत. पाच मतं एक्स्ट्रा मिळालेली आहेत. त्यामुळं ही पाच मतं काँग्रेसमधून आली का एक्स्ट्रा, हा एक याच्यातला सगळ्यात पहिला प्रश्न आहे. दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांना पंचवीस आणि चोवीस म्हणजे तिथं सुद्धा जवळपास एकोणपन्नास मतं पहिल्या पसंतीमध्येच एकनाथ शिंदेंनी मिळवलेली आहेत. जी माहिती आपल्याला कळते सूत्रांकडनं, त्याच्यामुळं समाजवादी किंवा एम I एमचे आमदार जे आहेत त्यांची मतं कदाचित शिंदेंना मिळालेली असावीत. काही बॅकडोर निगोशिएशन याच्याबद्दल झालेलं होतं, काही केसेसचा संदर्भ होता, त्या दृष्टीनं सुद्धा शिंदेची रणनीती जी आहे ती याच्यामध्ये यशस्वी ठरल्याचं दिसतं आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये शेकापचे जयंत पाटील जे आहेत ते पराभूत झालेले आहेत. त्यांना पहिल्या पसंतीची जर आपण मतं बघितली तर ते मिळालेली आहेत केवळ बारा. sharad pawar गटाची जी मतं आहेत ती त्यांना मिळालेली असावीत. शेकापचा जो एकमेव आमदार आहे त्याचं स्वतःचं मतसुद्धा कदाचित जयंत पाटील यांना मिळालेलं नसावं, कारण ते अजित पवारांच्या जवळ गेल्याची चर्चा आहे आणि त्यामुळं ही बारा मतं जी आहेत ती शरद पवारांच्या गटाचे जे उरलेले आमदार आहेत त्यांची असू शकतात. आता याच्यामध्ये फायदा तोटा नेमकं या दृष्टीनं विधानसभेवरती काय परिणाम होणार याची सगळ्याची चर्चा सुरू झाली आहे. पण एक लक्षात घ्या की ही निवडणूक जनतेतून होणारी निवडणूक नाहीये. त्यामुळं या निवडणुकीनंतर काही भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या की हा फेक नॅरेटिव्हचा पराभव झालेला आहे वगैरे. तर हे फेक नॅरेटिव्ह केवळ आमदारांच्यामध्ये प्रतिबिंबित होत नसतं, तर हा जे काही सत्ता समीकरण आहे, आता दोन महिन्याच्या अंतरावरती निवडणुका आहेत, त्यामुळे अनेक आमदारांनी आपला वैयक्तिक स्वार्थ बघितला असेल, पैशाचा लोभ त्यांना याच्यामध्ये झाला असेल आणि त्यामुळं पक्षापेक्षा त्यांनी शेवटी या सगळ्या गोष्टींना महत्त्व दिलेलं असू शकतं. आणि त्यामुळं एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जी आपण चर्चा करतोय की काँग्रेसचे सात आमदार फुटले, जर हे काँग्रेसचे सात आमदार उद्या विधानसभेच्या आधी आपला पक्ष बदलून भाजपच्या तिकिटावरती महायुतीच्या सोबत जाणार असतील तर त्याला आपण फूट म्हणू शकतो. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेस पक्षाला तब्बल सोळा सतरा जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत, त्या काँग्रेस पक्षानं म्हणजे अनपेक्षितपणे इतकं मोठं यश मिळालेलं आहे काँग्रेसला. तर असं असताना काँग्रेस विधानसभेच्या वेळी म्हणजे काँग्रेसचे आमदार फुटणार अशी वारंवार चर्चा गेल्या दोन वर्षांपासून सुरू आहे. अशोक चव्हाणांच्या म्हणजे अगदी लोकसभा निवडणुकीच्या आधी अशोक चव्हाणांनी जेव्हा निर्णय घेतला तेव्हा सुद्धा या अशोक चव्हाणांच्या सोबत काही आमदार जातील अशी चर्चा होती, पण ते गेले नाहीत. आणि जे अशोक चव्हाण काँग्रेस पक्ष बदलून भाजपमध्ये गेले तिथं नांदेडमध्ये सुद्धा त्यांचा उमेदवार पराभूत झालेला आहे. आणि त्यामुळं हा जो जनतेचा मेसेज आहे की त्यांना हे अशा पद्धतीचं राजकारण आवडत नाही, हे विधानसभेच्या वेळी त्याला सामोरं जाण्याचं धाडस हे फुटलेले आमदार दाखवणार आहेत का, याच्यावरती आपल्याला कळेल की विधानसभेच्या दृष्टीनं कुणाचं पारडं जड आहे किंवा कुणाच्या गोटामध्ये जास्त नॅरेटिव्ह जे आहे ते मजबूत आहे. त्यामुळं हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट याच्यातली लक्षात घ्या की ajit pawar यांचे आमदार त्यांच्या बाजूनं घट्ट आहेत हे याच्यामध्ये दिसलं. त्या दृष्टीनं शिंदेंनी सुद्धा पुन्हा एकदा आपली पकड जी आहे ती पक्षावरती आहे हे स्पष्ट केलेलं आहे. पण मी म्हटलं तसं की ही शेवटी सत म्हणजे विधानसभेच्या आधी निवडणूक आहे, दोन महिन्यांवरती होते आणि त्यामुळं सत्तेच्या बाजूनं राहून जास्तीत जास्त लाभ पदरात पाडून घेणं, जेणेकरून आपलं संभाव्य तिकीट असेल किंवा निवडणुकीसाठी लागणारे रिसोर्सेस हे आपल्या बाजूनं मजबूत असावेत, या दृष्टीनं सुद्धा आमदारांनी याच्यामध्ये विचार केलेला असू शकतो. पण मागच्या वेळी सुद्धा काँग्रेसचेच आमदार फुटलेले होते विधान परिषदेला, याही वेळी काँग्रेसचेच आमदार फुटलेले आहेत. यावेळी तर गंमत अशी आहे की काँग्रेस हा एकमेव पक्ष होता की ज्याच्याकडे इतकी सरप्लस मतं आहेत, बाकीच्या कोणाकडेही ती नव्हती आणि तरीसुद्धा काँग्रेसचेच उमेदवार जे आहेत याच्यामध्ये ते म्हणजे प्रज्ञा सातव यावेळी जिंकलेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्या आमदारांच्या मतामुळं महाविकास आघाडीतलं हे जे समीकरण आहे ते कुठेतरी बिघडल्याचं दिसतंय. आता शेकापचे जयंत पाटील इतकी वर्ष ते काँग्रेस राष्ट्रवादी जेव्हा आघाडीचं सरकार होतं तेव्हा त्यांच्या पाठिंब्यानं विधान परिषदेवरती यायचे. यावेळी सुद्धा जर शिवसेनेला त्यांनी तिथं मदत केली असती, कारण लक्षात घ्या की हे पूर्वीपासून काँग्रेस राष्ट्रवादीचे मित्र आहेत, तिथं रायगडमधलं जे स्थानिक समीकरण आहे त्याच्यामध्ये शिवसेना स्ट्रॉंग होती पहिल्यापासून आणि त्यामुळं शेकापचं आणि त्यांचं जमणं हे काही फार पहिल्यापासून अपेक्षित पण नव्हतं. आणि यावेळी गीतेंचा जो पराभव झालेला आहे रायगड मतदारसंघातून, त्याच्यामध्ये एक अशी चर्चा आहे, एक असं परसेप्शन आहे की जयंत पाटील शेकाप यांनी तिथं फार मनस्वी काम केलेलं नाही आहे. अलिबागमधून सुद्धा गीतेंना म्हणजे पिछाडी आहे, यामुळं सुद्धा कदाचित ठाकरे हे फार मदत करण्यासाठी उत्सुक नसावेत. आणि सोबत हे पण लक्षात घ्या की महाविकास आघाडीची जी रचना होती त्याच्यामध्ये त्यांचे दोन आमदार सहज निवडून येणार होते आणि जर आपण सदस्य संख्या बघितली तर काँग्रेस सदतीस, त्याच्यानंतर uddhav thackeray सोळा आणि sharad pawar गट चौदा अशी साधारण होती. त्यामुळं पहिले जे दोन ज्यांच्या जास्त आमदार आहेत त्यांचे उमेदवार सेफ होणार याच्यामध्ये हे उघड होतं, ते अपेक्षित पण होतं. सोबतच काँग्रेसला लोकसभेला जो काही फायदा उद्धव ठाकरेंच्यामुळे झालेला आहे, कारण प्रचार उद्धव ठाकरेंनी केला, जी काही सिंपती होती ती उद्धव ठाकरेंच्या भोवती आहे ही चर्चा होती आणि त्याचमुळं काँग्रेसला अनपेक्षितपणे इतक्या जागा मिळाल्या. सगळे जणांना असं वाटत होतं की कदाचित उद्धव ठाकरेंच्या जागा जास्त येतील, पण तसं झालं नाही. आणि याच लोकसभेमधल्या जी काही आपल्याला उद्धव ठाकरेंची मदत झाली त्याचीच परतफेड काँग्रेसनं या निकालाच्या निमित्तानं, या विधान परिषदेच्या निमित्तानं केल्याचं दिसतंय. आणि म्हणून मिलिंद नार्वेकर जे ठाकरेंचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करत होते ते आता आपल्याला विधान परिषदेच्या रिंगणामध्ये दिसणार आहेत. आता महाविकास आघाडीचं किती नुकसान झालंय याचा जर आपण विचार करायला गेलो तर खरोखर एक मित्रपक्ष शेकाप त्यांना सोबत ठेवायचा होता, त्यांना त्यांनी उमेदवारी पण दिली, पण उमेदवार निवडून आणता आलेला नाहीये. पण अर्थात शेकापचा एकच आमदार होता तरी सुद्धा त्यांना उमेदवारी दिली गेलेली होती. जर तिसरा उमेदवार शरद पवारांना द्यायचा असता तर ते स्वतःच्या पक्षातला देऊ शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्याच्याऐवजी जयंत पाटलांनाच त्यांनी संधी जी आहे ती दिलेली होती. त्यामुळं शरद पवारांनी किती जोर लावलेला होता खरोखर आमदार फोडण्याच्या बद्दल की या निमित्तानं जे काही रिसोर्सेस कोणाला उपलब्ध करून घेता येत आहेत. खरं तर लोकशाहीमध्ये ही अशा पद्धतीची भाषा वापरायला सुद्धा लाज वाटते, कारण ही अशा पद्धतीनं निवडणूक होणं हेच मुळीत खेदजनक आहे. पण विधान परिषदेची ही निवडणूक आपल्याकडं गेल्या दोन वेळापासून अशाच पद्धतीनं होते. आधी या निवडणुका बिनविरोध होत होत्या, आता मात्र त्याच्यामध्ये प्रत्येक जागेसाठी जोर लावला जातोय, त्याच्यामध्ये पैशांची गणितं आखली जात आहेत आणि त्यामुळे हे जे छोटे पक्ष आहेत, छोट अपक्ष आमदार आहेत त्यांचं मात्र चांगलं फावतंय. आणि विधानसभेच्या आधी जर ही संधी मिळत असेल तर त्यामुळं आमदारांनी सुद्धा या निवडणुकीच्या वेळी ती निवडणूक होते म्हटल्यानंतरच जल्लोष व्यक्त केला असेल. आणि म्हणून हा एक सगळ्यात महत्त्वाचा अर्थ लक्षात घ्या की ही जनतेतली निवडणूक नव्हती. आता दोन महिन्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक आहे, त्यावेळी जर काही आमदारांनी महाविकास आघाडीची साथ सोडून पुन्हा दुसरी बाजू पकडली तर आपल्याला कळेल की अजून त्यांना महायुतीवरती विश्वास वाटतोय. कारण जनतेनं जे उत्तर द्यायचं होतं ते लोकसभेच्या निकालाच्या वेळी दिलेलं आहे. आता अवघ्या एक दीड महिन्यात अशी काय परिस्थिती बदलली आहे किंवा खरोखर लाडकी बहीण योजनेसारख्या योजनांमुळं मग आमदारांच्यामध्ये चलबिचल आहे का हे आपल्याला तेव्हा कळेल. पण केवळ विधान परिषदेवरून तो अर्थ काढणं हे घाईचं ठरेल हे मात्र लक्षात घ्यायला पाहिजे. भाजपच्या यादीवरती जर आपण लक्ष टाकलं तर पंकजा मुंडे विधान परिषदेवरती पोहोचलेले आहेत. मागच्या वेळी विधानसभेला पराभूत झाल्यानंतर प्रत्येक वेळी त्यांचं नाव चर्चेत होतं, पण संधी कधी मिळालेली नव्हती. यावेळी लोकसभेला त्या पराभूत झाल्या आणि पहिल्याच वेळी त्यांना आमदारकी विधान परिषद जी आहे ती मिळालेली आहे. सोबतच योगेश टिळेकर, अमित गोरखे, परिणय फुके यांच्या माध्यमातून एक प्रादेशिक आणि सामाजिक बॅलन्स करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला आहे. शिंदेंनी मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपली जी चूक झालेली होती ती सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृपाल तुमाने आणि भावना गवळी या दोनही उमेदवारांना त्यांनी आमदारकीसाठी विधान परिषदेवर संधी दिली. दोघांनाही लोकसभेला तिकीट दिलेलं नव्हतं आणि तीच भरपाई त्यांनी यावेळी केलेली आहे. खरं तर मनीषा कायंदे विधान परिषदेतून रिटायर होत होत्या, पण त्यांना संधी न देता शिंदेंनी हे जे मास लीडर आहेत त्यांना परत एकदा संधी दिलेली आहे. मिलिंद नार्वेकरांच्या माध्यमातून ठाकरेंनी आपल्या विश्वासू वर्तुळातल्या एका व्यक्तीला आमदार केलेला आहे. मिलिंद नार्वेकरांच्याबद्दल पण खूप चर्चा इकडं तिकडं ऐकू येत होत्या. आता आमदारकीमुळं त्यांच्या निष्ठेवरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होईल अशी आपण आशा करूयात. सोबतच जर आपण काँग्रेसमध्ये बघितलं तर एक अशी चर्चा होती की मुस्लिम उमेदवाराला तिकीट द्यायला पाहिजे, कारण या वर्गानं महाविकास आघाडीला साथ दिलेली आहे, पण मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही, त्याच्याऐवजी प्रज्ञा सातव यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळं या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जरी महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झालेला असला तरीसुद्धा तो मित्रपक्षाचा होता, तो तीन प्रमुख पक्षांचा नव्हता, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हे आमदार जरी आपण इकडे तिकडे जाताना बघितलं असले तरी हे गुप्त मतदान आहे. ज्यावेळी हे खरोखर बाजू बदलतील, खरोखर अशोक चव्हाणांच्या म्हणजे ते तिकडे गेलेत म्हणून जेव्हा हे आमदार आता तिकडे जातील त्याच्यानंतर आपल्याला म्हणता येईल की महाविकास आघाडीला किंवा काँग्रेसला तो सेटबॅक बसलेला आहे. अशोक चव्हाणांच्या खूप अत्यंत जवळचे जे काँग्रेसमधले लोक होते त्याच्यामध्ये काही नावं आहेत, अमित झनक असतील, त्याच्यानंतर अंतापूरकर आहेत. या आमदारांचं आता पुढे काय होतंय, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी स्वतः अशोक चव्हाण स्थानिक पातळीवरती तिथं घेतायत का, आणि लोकसभेला जो कौल मिळालेला आहे त्या पार्श्वभूमीवरती ही हिंमत आमदार दाखवतायत का, याच्यावरती पुढचं गणित असेल. जाता जाता मला अजून एक मुद्दा बोलायचा आहे. मुळामध्ये अशा परिषद परिषदेच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये सामान्य माणसाला खरोखर किती रस आहे आणि विधान परिषद ही संस्थाच मुळामध्ये किती आपल्या कामाची आहे आणि त्याच्यामध्ये काही निवडणूक फेररचना सुधारणा म्हणून काही बदल करण्याची गरज निर्माण झालेली आहे का? कारण इतक्या वर्षांपासून या अशा पद्धतीच्या निवडणुका आमदारांच्या मधून होत आहेत. देशामध्ये केवळ पाच राज्यांमध्ये विधान परिषद आहे, त्यापैकी महाराष्ट्र आहे. पण जो मूळ हेतू आहे विधान परिषद निर्माण करण्याचा तो साध्य होण्याच्या ऐवजी जर आमदारांच्या मध्ये अशा पद्धतीनं मलई वाटप कार्यक्रम म्हणून जर या निवडणुका होत असतील तर खरोखर त्याच्यावरती विचार होणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतंय, या निवडणुकीमध्ये महायुतीनं जो विजय मिळवलाय तो विधानसभेसाठी त्यांना बूस्टर ठरेल का, की महाविकास आघाडीसाठी हा एक अलार्म वाजलेला आहे विधान परिषदेच्या दृष्टीनं? तुमची मतं जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.